नमस्कार, मी रोहित रंगनाथ पांचाळ. ही माझी मिसेस कीर्ती रोहित पांचाळ आणि ही माझी चार वर्षाची मुलगी आराध्या पांचाळ. आम्ही राहायला कवडीपाट टोल नाक्यावरती सिद्धिविनायक पार्कमध्ये राहतो. त्या राहत्या घरी वेपर्सचा कार्यक्रम ठरलेला तेवीस तारखेला आणि तेवीस तारखेच्या दरम्यान दोन अडीचच्या टायमिंगमध्ये मुलं खाली खेळत असताना गॅसवर ठेवलेलं पातेलं होतं आणि एका मुलाने, चौदा वर्षाच्या मुलाने ह्या चार वर्षाच्या मुलीला खेळताना पाण्यात ढकलून दिलं आणि ते ढकलले असताना हा टाईम कितीच्या सुमार एक अडीचच्या सुमारास हा ॲक्सिडेंट झालेला.
अडीच
त्याच ॲक्सिडेंट झालेल्या ठिकाणावरनं तिला आम्ही जवळच्या शिवम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि शिवम हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट जास्त बोलल्यामुळं आम्ही तिथनं पेशंटला हलवून साने गुरुजी हॉस्पिटलला घेऊन गेलो.
टायमिंगला डिपॉझिट जास्त सांगितलेलं.
साने गुरुजी हॉस्पिटलला पन्नास टक्के असल्यामुळं तिला ॲडमिट करून घेतलं नाही, बनवाढ नसल्यामुळं. आणि त्या ठिकाणावरनं आम्हाला काही सुचलं नाही आणि त्या ठिकाणावरनं आम्ही परत विश्वराज हॉस्पिटलला घेऊन गेलो. विश्वराज हॉस्पिटलला पण मुलीचं ट्रीटमेंट होत नाही म्हणून तिथनं आम्हाला ससून हॉस्पिटलला हलवण्यासाठी सांगितलं आणि त्या ठिकाणावरनं आम्ही सहा सातच्या दरम्यान ससून हॉस्पिटलला भेट घेतली आणि त्या ठिकाणी बनवाड असं सिच्युएशन होतं की त्या ठिकाणी नर्स सांगितले आम्हाला की इथं बाळाची क्रिटिकल परिस्थिती असल्यामुळं तिला इन्फेक्शन जास्त होऊ शकतं. त्यानुसार आम्हाला काही सुचलं नसल्यामुळं आम्ही मागच्या वर्षी आमच्या कॉलनीमध्ये एक ॲडव्हर्टाईजसाठी लाईफ केअर हॉस्पिटलचं एक कार्ड घेऊन आलेली मॅडम होती आणि त्यांनी आम्हाला ह्या कार्डबद्दल माहिती सांगितलेली आणि त्यावेळेस आम्हाला ही माहिती आठवल्यामुळं आम्ही त्या ठिकाणावरनं डॉक्टर प्रसाद जोगदंड सरांशी कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित सगळी माहिती सांगून त्यांना ॲडमिशनचं बोललं आणि त्या ठिकाणावरनं आम्ही रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर आम्हाला डिपॉझिट न मागता साहेबांनी कोणतंही समोर
करायला
की समोरचं कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट न भरता पेशंटला ॲडमिट करून घेतलं आणि त्या ठिकाणावरनं ट्रीटमेंट तिची सुरुवात झाली. तिची सुरुवातीला हालत खूपच म्हणजे खराब, क्रिटिकल होती.
क्रिटिकल होते,
त्यानुसार तिच्यामध्ये तीन चार दिवसांनी चांगले बदल दिसण्यात आले आणि त्यानुसार आपल्या स्टाफची पण खूप काळजी घेण्यात आली.
शुद्धीवरच नव्हते.
म्हणजे स्टाफ एखादी आपल्या स्वतःच्या मुलीसारखा तिचा सांभाळ करण्यात आला. डॉक्टर स्टाफ पण आम्हाला खूप आवडलेला आहे आणि परत डॉक्टरची सकाळची व्हिजिट असते आणि एक एक तासाला प्रत्येक डॉक्टरचं म्हणजे चेकअपसाठी येतात. असं नाही आहे की ही मुलगी लहान आहे म्हणून डॉक्टर प्रसाद जोगदंड साहेब प्रत्येक दिवशी चिल्ड्रन स्पेशालिस्ट बोलवून तिची काळजी घेत असतात आणि त्यानंतर औषध उपचार तिच्यावर सुरू असतात. अशा प्रकारे आमचं आता एक महिन्याचं ॲडमिशन झालेलं आहे. आता हिची परिस्थिती एकदम चांगल्या रीती चालू आहे.